बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या घातला आणि त्यानंतर हे सगळे कार्यकर्ते घोषणा देत जे आहेत ते रस्त्यावर उतरले होते.
आपण बघतोय Mumbai तली ही दृश्य आहेत. युवक काँग्रेसचं Mumbai मध्ये आंदोलन सुरू झालेलं आहे आणि या आंदोलनामध्ये आपण बघतोय युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत.
पोलिसांना याची कुठलीही माहिती नव्हती आणि ते अचानक रस्त्यावर उतरले, त्यामुळे वाहतूक जी आहे पूर्णतः विस्कळीत झालेली आहे.
सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश भूषण गवई.
या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. जे अध्यक्ष आहेत त्यांना आणि काही कार्यकर्ते जे आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि पोलीस जे आहेत रस्ता मोकळा करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर काही कार्यकर्त्यांना पोलीस आता जे पुरुष कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा आता पोलिसांच्या गाडीत घालत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. एकंदरीतच अचानक हे आंदोलन होत आहे, उग्र रूपाचं आंदोलन होत आहे, घोषणाबाजी करत आहेत. तर कार्यकर्त्यांना पोलीस जे आहेत ते अक्षरशः उचलून घेत असल्याचं पाहायला मिळते आहे. एकंदरीतच युवक काँग्रेसचे ज्या नेत्या आहेत, Mumbai च्या अध्यक्षा झीनत शबरी यांच्या नेतृत्वात हे आंदोलन होत आहे. याची पोलिसांना कुठली माहिती नव्हती. हे 50 ते 100 हे कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि त्यांनी घोषणाबाजी करत रस्ता रोको केलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आणि संध्याकाळच्या वेळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी सुद्धा झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांनी ज्या Mumbai युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि इतर कार्यकर्ते जे आहेत त्यांना सुद्धा गाडीत बसवत असल्याचं पाहायला मिळतंय. आपण या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे वाहतूक कोंडी झालेली आहे आणि पोलीस या कार्यकर्त्यांना गाडीत बसवण्याचा प्रयत्न करत आहेत. एकंदरीतच हे आंदोलन उग्र स्वरूपाचं या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळते आहे. Video journalist Sagar Samanoj Kulkarni, Zee Media, Mumbai.
Zee 24 Taas.